दातांची टोपी किती काळ टिकून राहते? दाताची टोपी सरासरी पाच ते पंधरा वर्षांपर्यंत टिकते. दाताच्या टोपीच्या घासण्यावर तिचे आयुष्य अवलंबून असते. तुम्ही तुमच्या तोंडाची स्वच्छता ठेवण्यावर आणि तुमच्या तोंडाशी संबंधित सवयींवर सुद्धा ती अवलंबून असते. दात एकमेकांवर घासणे किंवा त्यांना घट्ट दाबून ठेवणे, बर्फ चावणे, तुमची नखे खाणे आणि पॅक उघडण्यासाठी तुमच्या दातांचा वापर करण्यासारख्या सवयी टाळल्या पाहिजेत. टोपी घातलेल्या दाताची विशेष काळजी घेण्याची गरज असते का? जरी टोपी घातलेल्या दाताला विशेष काळजी घेण्याची आवश्यकता नसली तरी तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की दाताला टोपी असली म्हणजे याचा अर्थ त्याची किडण्यापासून किंवा हिरड्यांच्या रोगांपासून रक्षण होतं असा नाही. त्यामुळे तोंडाच्या चांगल्या सवयी अंमलात आणणे सुरू ठेवले पाहिजे. त्यामध्ये दिवसातून दोनदा तरी दात घासणे आणि दिवसातून एकदा तरी विशेषतः टोपी असलेल्या दाताच्या आसपास जिथे हिरडी दाताला लागते तिथे फ्लॉसिंग करणं सुरू ठेवलं पाहिजे.